आपल्या अवतीभोवती आपण अनेकदा पाहिलं की ज्या फायनान्स कंपन्या असतात त्याचा प्रचंड त्रास जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांना सहन करावा लागत असतो. अशीच एक घटना पुन्हा एकदा ठाण्यामध्ये घडलेली आहे आणि या संपूर्ण जाचाला कंटाळून एक रुग्ण जो हॉस्पिटलमध्ये आहे त्याला कशा प्रकारे त्रास झालेला आहे आणि या संपूर्ण घटनेच्या विरोधात आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झालेली आहे. बजाज फायनान्सच्या कार्यालयात सध्या आपण आलेलो आहोत आणि इथे आपण बघू शकतो मनसैनिक आलेले आहेत, बराच वेळ झाला तिथे थांबलेले आहेत. काय नेमकं त्यांचं म्हणणं आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. प्रितेश मोरे आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, आपण बजाज फायनान्सच्या कार्यालयात आलेले आहात, आपले सहकारी देखील या ठिकाणी आहेत. बराच वेळ झाला आपण थांबलेले आहेत, भेट घ्यायची कोणाची तरी, काय नेमकं सगळं घडलंय?
दिलीप म्हणून सर आहेत, एक रिकव्हरीवाला आहे. मागील ना एक 2-3 दिवसापासून एका महिलेला कॉल करतोय आणि त्या महिलेचा जो पती आहे त्याच्या डोळ्याची ना ही अवस्था झाली आहे. मी तुम्हाला दाखवतो, मी त्याचे प्रिंट आणले. तर ह्यांचं एवढंच मत आहे की त्यांनी आम्हाला थोडा वेळ द्यावा, कारण की ना ते हॉस्पिटलाइज झालेत, हॉरायझन हॉस्पिटलला ऍडमिट आहेत. 2300 रुपयाचा एक EMI त्याच्यासाठी मिश्रा म्हणून कोणतरी परप्रांतीय आहे, त्यांनी त्यांना इतकं हॅरेस्ट केलंय की आम्हाला पैसे द्या, तुमचं ऑपरेशन करायचे तर करा, पण आम्हाला आमचे पैसे द्या. मला बजाज फायनान्सला एवढंच विचारायचं आहे, जर तुम्ही एखाद्याला लोन देता तर माणुसकी नावाचा प्रकार नाहीये का? ज्यांना खरंच पकडायची गरज असते त्यांना हे पकडत नाहीत, पण ह्याचा डोळा ह्याला एका डोळ्याने दिसत नाहीये. ज्या प्रोडक्टसाठी म्हणजे टीव्हीसाठी त्यांनी लोन घेतलं होतं तो टीव्हीच ह्या डोळ्याने बघू शकत नाही. इतकी देखील माणुसकी नाहीये का? आज येऊन आम्हाला इथे 5-10 मिनिटं झाली, ते दिलीप इंगळे म्हणून कोणतरी आहेत, त्यांना आम्ही बोलवायला सांगतोय, तेही समोर येत नाहीयेत. माझं एवढंच मत आहे. आणि सगळ्यात आउट ऑफ the way जाऊन कुठलीही बँक 2 मंथचा EMI bounce झाला असेल तर वकिलाची नोटीस पाठवत नाही. ह्या सगळ्या फेक नोटीस आहेत. हे एखाद्याला हॅरेस्ट करायला लागले ना तर एखाद्याचा जीव पण घेतील. ह्या आधी देखील बऱ्याच केस झाल्यात. आम्ही प्रेमाने इथे आलोय. आमचं एवढंच मत आहे, जर त्या माणसाला खरंच डोळ्याला इजा झाली आहे, तो हॉस्पिटल आहे, त्याचं ऑपरेशन आहे, जर त्याचं ऑपरेशन झाल्यानंतर तो बोलतोय मी पैसे पेड करतोय आणि टीव्ही 15,000चा ऑलरेडी 3 EMI पे आहेत, म्हणजे त्यांनी 6,000-6,500 रुपये भरलेत, उरलेले 7-8 हजार रुपये भरायचे आहेत, त्याचं ऑपरेशन आहे, तो कुठून भरेल पैसे? त्यांना रिक्वेस्ट केली पण तो अमित मिश्रा का ऐकण्याच्या ह्याच्यात नव्हता. शेवटी त्यामुळे आम्हाला इथे यावं लागलं. आता बघूया, दिलीप सर आले तर ठीक, नाहीतर काय आम्ही ते मनसे स्टाईल आंदोलन करण्यात तयार आहोत.
विशेषतः बऱ्याचदा तक्रारी येतात की जी अमाऊंट घेतलेली असते, जे लोन घेतलेलं असतं त्याच्या दुप्पट तिप्पट पैसे जे आहे ते फायनान्सकडनं आकारले जातात. आता आम्ही जेव्हा तुमचा फोन आला, आम्ही वरती येत होतो, लिफ्टमध्ये गृहस्थ भेटले, त्यांनी आम्हाला सांगितलं की त्यांनी 3 लाखाचं लोन घेतलेलं, परंतु ते 3 लाख देऊन पुन्हा आता ते 3 लाख भरायला इथे आलेले आहेत. अशी संपूर्ण दादागिरी एक प्रकारे चालते.
आता RBIच्या गाईडलाईननुसार कसं असतं, जर रेट ऑफ इंटरेस्ट एखाद्या कंपनीचा जास्ती असेल तर त्यात ना आम्ही असं नाही बोलत की प्रत्येक वेळी फायनान्स कंपनीची चुकी आहे, कधी कधी माणसाची पण चुकी असते. अडीअडचणीला काही लक्षात न घेता माणूस पैसे उचलतो, पण त्याच्यानंतर जर एक प्रिन्सिपल अमाऊंट भरल्यानंतर एक्स्ट्रा अमाऊंट जर फायनान्सवाले घेत असतील ना, तर ह्याच्यावरती आरबीआयनेच काहीतरी ठोस निर्णय घेतला पाहिजे. जर 3 लाखाचे 6 लाख भरावे लागत असतील तर ह्याच्यावरती आरबीआयने काहीतरी ऍक्शन घेतली पाहिजे. आणि Bajaj Finance सारखे रिकव्हरीवाल्यांना तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रात सापडणार नाहीत. अक्षरशः एखाद्याला ठार मारून टाकतील. त्यांची बोलण्याची पद्धत प्रॉपर ट्रेन केलेले असतात. इथे आल्यावरती एखादाही अधिकारी, एखादाही कोण त्यांचा जो इकडचा मॅनेजर असेल तो देखील अजूनपर्यंत आलेला नाहीये. म्हणजे त्या माणसाचा डोळा जर इथे आणला ना तरी ते येणार नाहीत.
आता बऱ्याच वेळ झाला थांबले, काय सांगितलं का त्यांच्या सिक्युरिटी गार्ड असेल?
सिक्युरिटी गार्ड तर बोलतात येत आहेत, आता बघू किती वेळ येतात. नाहीतर काय काचा फुटाची वाट बघत असेल त्यांनी बघावी वाट.
जयदादा, आपण या ठिकाणी आलेले आहात, आक्रमक झालेले आहेत, काय सांगाल एकंदरीत, काय घडलंय?
आता जवळजवळ आता माझ्यामध्ये अर्धा तास होईल. आता जर प्रत्येकाची सहनशक्ती असते, तर त्यांना सहनशक्ती जर मनसेची बघायची आहे तर थोड्या वेळात त्यांना आम्ही दाखवून देऊ काय असते ते.
नक्कीच आपण पाहिलं या ठिकाणी तक्रार होती आणि या तक्रारीनंतर मनसैनिक या ठिकाणी आलेले आहेत आणि
काका काका करतोय ना काका, नाही बोलवा त्यांना,
आम्ही येतो म्हणजे एक
सुरक्षा रक्षक आहेत या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधतायत.
आतमध्ये आहे. मी तुम्हाला सांगतोय, जर एखाद्याचा डोळा जर इंजुर्ड आहे त्यासाठी जर ते 10 फोन करू शकतात आणि आम्ही जर इथे आलो तरी येऊ नाही शकत.
लवकरात लवकर जे रिकव्हरीवाले आहेत, ज्यांनी धमकी दिलेली आहे त्यांच्याशी संवाद.
येतो म्हटले
अरे येतो नाही, बोलवा ना काका,
अर्धा तास होईल, जवळजवळ अर्धा तास होईल.
त्यांना बोलवा ना. इतका कुठला माझ्या बजाजवाल्यांना हो. EMI loan देताना गोड गोड बोलताना एखादा EMI bounce झाला, एखाद्याने चोरीच केली असेल तर त्याला पकडा जाऊन. हा माणूस तर डोळ्यात इंजुर्ड आहे, त्याला डोळ्यांनी दिसत नाही. जी टीव्ही घेतो तो टीव्हीच तो बघू शकणार नाही, त्याचं ऑपरेशन आहे तर.
हा, काय झालं सर?
द्या इथे, ते सर आहेत का? द्या इथे, द्या इथे.
हॅलो,
कोण दिलीप सर आहेत का? हॅलो, दिलीप सर बोलतायत का? दिलीप सर बोलतायत का?
दिलीप नाही, ते कलेक्शन मॅनेजर आता होते ना.
या ना इथे सर, त्या माणसाचा डोळा जाण्याची वाट बघताय का? बघा मी ना सर आतमध्ये येईना, त्या माणसाला एवढा त्रास दिला ना हॉस्पिटल असून. अहो काही असू द्या, मी तुम्हाला काय बोलतोय, जर एखाद्याला एवढा त्रास देण्याची तुम्हाला कोणी अधिकार दिलाय का? मेडिकल इश्यू तुमच्या कुठला we care बजाजवरती आणि मेल करून देखील तुम्ही त्याला त्रास देताय, मग तो मेल आयडी कशाला, मेल आयडी घेतलाय कशाला, दिलाय कशाला लोकांना? लोकांच्या सोयीसाठी दिलाय का तुम्ही त्रास करायला दिलाय लोकांना? पाठवा त्यांना लवकर इथे, असं नका करू काका.
Bajaj Finance च्या कार्यालयात सध्या आपण आहोत आणि आपण बघू शकतो या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झालेली आहे. एक प्रकरण त्यांच्याकडे आलेलं आहे आणि या प्रकरणात जे ग्राहक आहेत त्यांचा हप्ता चुकला, ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत, परंतु त्यांना त्रास दिला गेल्याचं आतापर्यंत आपल्याला मनसेचे प्रितेश मोरे यांच्या संवादात कळत आहे. आणि इथे आल्याच्या नंतर आपण बघू शकतो बराच वेळ झालेला आहे, अद्यापही कोण अधिकृतरित्या त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी, चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलेले नाहीये आणि लवकरात लवकर कोणीतरी अधिकाऱ्यांनी इथे यावं आणि जे मनसैनिक या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्याशी संवाद साधावा.
हॉस्पिटलाइज आहे, डोळ्याला पट्टी आहे, तरी देखील माणसं त्रास देत आहेत. मग या माणसाने जीव द्यावा का बजाजसाठी आज?
माणुसकी शिल्लकच राहिली नाही का कुठे यांच्याकडे?
अहो यांच्याकडे माणुसकी नाहीच आहे. पण कसं आहे माहितीये का, आता लोकांच्या अडीअडचणी एवढ्या असतात ना, या सरकारने एवढी महागाई करून त्यामुळे लोकांना लोन घ्यावे लागतात. सरकारच जर व्यवस्थित चाललं तर माणसांना लोन घ्यायची गरजच लागणार नाही. आता हे दाखवणं कितपत योग्य, हे दाखवणं चुकीचंच आहे. मी या माणसाला दाखवतोय ते, पण इथे अधिकारीच कोण असा सक्षम अधिकारी नाही की तो येऊन आमच्याशी बोलेल.
व्याज दिलंय ना, ते आजच्या दिवसापर्यंत दिलंय.
इथे तुम्ही कधी आलात ना, इथे नुसती भांडणच चालू असतात.
आम्ही व्याज द्यायचं का ते तुमच्याकडून होणार? तुम्हाला डीडी दिलाय मी डीडी देतोय तुम्हाला.
नक्कीच या ठिकाणी बघू शकतो ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते.
मी चेक नाही निघाला की तुमचे पैसे
या ठिकाणी मनसैनिक आलेले आहेत आणि अधिकृतरित्या कोणीतरी यावं, या ठिकाणी संवाद साधावा असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, पण पैसे काढू शकता तुम्ही.
ज्या ग्राहकाला त्रास देण्यात येतोय आणि तो आता हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असल्याचं त्यांनी दाखवलं या ठाणे लाईव्हच्या माध्यमातून. त्यांना व्हिडिओ कॉल लावलेला, त्यांच्या डोळ्याला संपूर्ण पट्टी आहे, ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत आणि आपण बघू शकतो या ठिकाणी हा त्रास जो आहे तो सर्वसामान्य ठाणेकरांना सहन करावा लागतोय आणि या त्रासाच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत. मनसेचे प्रितेश मोरे असेल, त्यांचे सहकारी असेल या ठिकाणी आलेले आहेत आणि येथे कोणीतरी येऊन त्यांच्याशी संवाद साधावा आणि जी नोटीस पाठवण्यात आलेली आहे त्याच्याविषयी ते जाब विचारण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. हा नाहक त्रास जो आहे तो ठाणेकरांना होत असताना आपण बघू शकतो. याच्या विरोधात आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झालेली आहे आणि Bajaj Finance च्या अधिकृत जे कोणी कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांनी या ठिकाणी
आजच्या डेट पण व्याज देतो तर म्हणजे 3 दिवसात आणून द्यायला लागेल.
कर्मचारी आहेत आणि त्यांचं म्हणणं ते या ठिकाणी.
कुठे बसले तुम्ही? कुठे बसले? कुठे बसतात ते? धीरज, तुम्हाला एवढं माहित नाही.
अहो सगळं माहिती असतं.
हे तुमच्यासारखे सिक्युरिटी आहेत ना, म्हणून यांना नाही बाहेरच्या लोकांना येऊन आपल्या डोक्यावर बसतात
अहो हीच वेळ उद्या तुमच्यावर पण येऊ शकते, लक्षात ठेवा.
ना. एखाद्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय आणि तुम्ही समोरच्या अधिकाऱ्याला बोलू शकत नाही, तुमच्यावर जिंदगीवरती थू आहे. मग माणूस की तुम्ही तरी दाखवा.
आमचं एवढंच म्हणणं आहे, कोणीही जबाबदार व्यक्ती असेल त्यांनी समोर यावं, जे प्रश्न आमचे उत्तर द्या.
तुम्हाला वयाने मोठे आहे म्हणून काहीच बोलत नाही आम्ही.
कधी येणार नाही तर आम्ही इथंच बसून घेणार.
अहो
बघा तुम्ही जाणार नाही इथं, आम्ही समोर आल्याशिवाय.
सर, इथे बसावं लागेल ना सर. तुम्हाला सर, काका फुल रिस्पेक्टफुल बोलतोय. लोकांना त्रास द्यायचाच कशाला असं अंगाशी येईपर्यंत.
5 आणि 5,500 साठी तुम्ही एखाद्याच्या घरपर्यंत जाता. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, रिकव्हरी करणारा जो आहे मिश्रा, तो त्यांच्या घरी न जाता त्यांच्या वाईफच्या घरी जातोय, तिच्या आजोबांना घाबरवायला.
ठाण्यातील बजाज फायनान्सच्या कार्यालयात सध्या आपण आहोत. Asher IT park Wagle estate इथे असणारं
त्यांना बोला समोर या, तुम्हाला काय करणार नाही आम्ही, समोर एवढं.
हे कार्यालय आणि आपण बघू शकतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि एक घटना घडली आहे. जे ग्राहक आहेत त्यांना नाहक त्रास दिला जातो, ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतानाही त्यांना नाहक त्रास दिला जातो, त्यांच्या कुटुंबियांना त्रास दिला जातो आणि या संपूर्ण घटनेच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झालेली आहेत आणि अधिकृतरित्या कोणीतरी या ठिकाणी यावं आणि जे मनसैनिक या ठिकाणी आलेले त्यांच्याशी संवाद साधावा असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु अद्याप तरी बजाज फायनान्सच्या कार्यालयातून आपण समोर पाहू शकतो हा दरवाजा काचेचा आपल्याला पाहायला मिळतोय. तिथे सगळे ते अधिकारी असतील, कर्मचारी असतील, ते बसलेले आहेत. तब्बल अर्धा तास होऊन गेलेला आहे. मनसैनिक या ठिकाणी आलेले आहेत, परंतु कोणीही त्यांच्याशी संवाद साधायला या ठिकाणी आलेला नाहीये. फक्त येतो येतो.
संवाद साधतीलच कसे? यांच्याकडे आमच्या प्रश्नांची उत्तर तर पाहिजेत. ॲज पर the SBIचा ज्याचा आपला रूल काढला RBIचा, तर त्याच्या रूलनुसार 2 महिन्याच्या EMI साठी ह्यांना घरी जाण्याची कुणीही मुभा दिलेली नसते. फोनवरती कन्व्हर्सन करायचं असं, समोरचा माणूस फोन नसेल उचले तर तुम्ही घरी गेला तर ठीक, पण घरी जाण्याची मुभा कोणाच्या असते? ज्याचं आधार कार्डवरती नाव असतं. आता त्याची पत्नी आहे, पत्नीच्या नावावरती लोन आहे, तर त्याने तिच्या घरी जावं, म्हणजे नवऱ्याच्या घरी जावं. हे तिच्या सासरे जातात, तिच्या आजोबांना जाऊन घाबरवतात. आणि अमित मिश्रा कडून एक परप्रांतीय आहे, आम्हाला परप्रांतीय असा वाद नाही घडवायचा, त्यांचं काम आहे, पण प्रेशर एवढं करताय की एखाद्याचा डोळा पण तुम्हाला दिसत नाही.
नक्कीच आपण पाहिलं या ठिकाणी बराच वेळ होऊन गेलेला आहे. हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी असतील, प्रितेश मोरे असतील, या ठिकाणी आलेले आहेत आणि खरं तर बजाज फायनान्सचे जे लोन रिकव्हरी डिपार्टमेंटचे अधिकृत अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांनी या ठिकाणी यावं आणि त्यांच्याशी चर्चा करावी असं एकीकडे म्हणणं असताना आपण बघू शकतो अद्यापही कोणच या ठिकाणी आलेले नाहीये.
सर आम्ही जातो आज.
या ठिकाणी आपण बघू शकतो बराच वेळ होऊन गेलेला आहे, तरीही कोणते अधिकारी या ठिकाणी बोलण्यासाठी अद्यापही बाहेर आलेले नाहीयेत. आणि
कोणासोबत? अहो त्यांना आमच्यासोबत येऊन चर्चा करायला सांगा. प्रॉब्लेम मध्ये आमचा क्लायंट आहे ना. नको ते उद्योगधंदे करायचेच कशाला. हे काय बघा, त्यांच्या आजोबांच्या घरी गेले ते गेलेले, त्याचा फोटो पण आहे माझ्याकडे.
हा,
एखाद्या म्हाताऱ्या माणसाला तर सोडा, त्यांनी थोडी तुमच्याकडून पैसे घेतलेत.
Bajaj Finance च्या कार्यालयात सध्या आपण आहोत आणि आपण बघू शकतो एका ग्राहकाला त्रास देण्यात आलेला आहे. ते हॉस्पिटलमध्ये आता ऍडमिट आहेत. काही वेळापूर्वी प्रितेश मोरे यांनी व्हिडिओ कॉल करून आपल्याला सत्य परिस्थिती दाखवली होती आणि अशी परिस्थिती असताना आपण बघू शकतो बजाज फायनान्सचे जे रिकव्हरीवाले आहेत त्यांच्याकडनं प्रचंड नाहक त्रास दिला जातो असा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून करण्यात येतो. आणि आता
आता त्या रिकव्हरी बॉयनी फोन स्विच ऑफ केलाय बघा.
ज्या रिकव्हरी एजंटच्या माध्यमातून वारंवार फोन केला जात होता आणि आता त्याला प्रितेश मोरे फोन लावताय, तेव्हा त्यांचा फोन लागत नाही.
नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच ऑफ है। कृपया।
आता जर यांची चुकीच नसती तर या माणसाने फोन स्विच ऑफ नसता केला.
त्यांना इकडे बोलवा ना, समोर त्रास आहे. मी दरवाजात बसलो ना, तो येणार नाही, जाणार पण नाही आतमध्ये.
आमचं एवढंच मत आहे की त्यांचा एखाद्या अधिकारी आमच्याशी बोलावा. आम्हाला इथे कुठला वादविवाद नाही करायचा आहे. आम्ही प्रेमाने त्यांच्याशी चर्चा करायला लागलो, त्यांना प्रेमाची भाषा नसेल कळत तर बघू आता काय होते पुढे.
फोन जबाबदार व्यक्ती त्याला इकडे बोलवा. मी जर दरवाजात बसलो आतून जाणार नाही, बाहेर पण येणार नाही. मग त्यांना बोलवा ना पहिले इकडे, प्रॉब्लेम काय आहे?
आता दादा, सर, काका, मामा आम्ही आज जाणार पाच मिनिटात. ते नाही आले मग ते फोन, त्यांचा फोन लावून दे, त्यांच्याकडून फोन लावा त्यांना. 15 15.
आपण या ठिकाणी पाहू शकतो मनसे आक्रमक झालेले आहे. एक मराठी तरुण आहे, त्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असताना त्यांच्या कुटुंबियांना प्रचंड त्रास दिला जातोय. बजाज फायनान्सचे जे रिकव्हरीवाले आहेत, लोन रिकव्हरीवाले आहेत, त्यांच्याकडनं प्रचंड त्रास दिला जातोय असा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि या संपूर्ण घटनेनंतर आपण बघू शकतो मनसे आक्रमक झालेले आहे आणि वागळेच्या आशर IT park येथे असणाऱ्या बजाज फायनान्सच्या कार्यालयावरती हे पदाधिकारी आलेले आहेत. आणि आता आपण बघू शकतो अर्धा तास होऊन गेलेला आहे तरी अधिकृतरित्या कुणीही इथे संवाद साधण्यासाठी आलेले नाहीये. आणि
ते येणार आहे की नाही मला सांगा फक्त.
येतात येतात यायला
तुम्ही फोन पण देत नाही मला, फोन लावून दे ना, मी बोलतो ना.
नेहमी नाही येतात. ते बोलले चेक करून यायला लागले, ते एक नंबरला बसायला सांगितलं, बसा बोलले चेक.
अहो बसायला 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 मी इथे दारात बसू का तुमच्या?
अहो एक नंबर मीटिंग रूम मध्ये बसले.
पहिले मला समोर आणा त्या व्यक्तीला, जबाबदार व्यक्ती कोण आहे इकडे? मी जर दरवाजात बसलो तर एकही आत जाणार नाही आणि एकही बाहेर येणार नाही, तुम्हाला आत्ताच सांगतोय मी.
रिस्क डिपार्टमेंट येणार आहे, थांबा.
अहो येणार आहे, येणार आहे. आता व्हिडिओ लाईव्ह चालू आहे, किती वेळ, अर्धा तास येणार येणार मीच गेला.
येतो बोलले आत बसून घ्या, चेक करायला.
मला फोन लावून द्या ना, मी बोलतो ना त्यांच्याशी. जे चर्चा आत करताय ते आमच्याबरोबर करा, एवढंच म्हणणं आहे ना आमचं. तुम्हाला विषय वाढवायचा आहे तर बसतो दारामध्ये तुमच्या. मेन मुद्द्याचा सोडून तुमचं भलतं त्या मोबाईलवर चालू आहे.
हॅलो, हा येणार आहे का नाही कोणता
द्या इकडे द्या मला.
एक? हा बरं, एक मिनिटं बोला इकडे.
अहो द्या इकडे द्या. हॅलो, अहो अर्धा तास झालाय, तुमच्या ऑफिसमध्ये जबाबदार व्यक्ती कोण नाही का इकडे? का सिक्युरिटीने घेतली सगळी जबाबदारी? जबाबदार व्यक्ती कोण आहे तुमच्या ऑफिसमध्ये इकडे? तुम्ही कुठे आता? तुम्ही आहे कुठे? तुम्ही ऐका ऐका, तुम्ही आता आहे कुठे? मग आतमध्ये या, मीटिंगमध्ये बाहेर या. 2 मिनिटं मीटिंग सोडा आणि बाहेर या. मी जर दारात बसलो ना आता तर एक व्यक्ती आत जाणार नाही, बाहेर येणार नाही. तुम्ही बाहेर या, जे काय मला प्रश्नाचे उत्तर द्या फक्त, बस. अहो मग हे तुम्हाला सारखे फोन लावतायत, मग जबाबदार व्यक्ती तुम्हीच आहे ना इकडे. मग तुम्ही या समोर या, आमच्या समोर फोन लावा त्यांना. या इकडे बाहेर या. हा या. काय नाव आहे यांचं?
ते आता होते ना चेतन पावसकर कलेक्शन.
हा ठीक आहे, येतात येतात. एवढंच होतं ना, बाहेर या ना कोणतरी.
तेच तुम्हाला बोललं मी मागासपासून पण बोललो, येतो म्हणले.
अहो मी माझं म्हणणं ते जबाबदार व्यक्ती कोण आहे त्यांनी बाहेर यावं, बोलावं आमच्याशी.
या इकडे बसा, तुम्हाला केबिन देतो दादा, या
पहिले येऊ द्या.
अहो बसा बसा,
या ना, या ना, येत
नाही नाही, येऊ द्या तिथे.
तुम्ही, आम्ही ऐकणार नाही, तुम्ही त्यांना इकडे पाठवा.
अहो येतात.
ते इकडे येतात, ते त्यांना इकडे घेऊन या.
त्यांना सांगा काय कोणाला मारायला वगैरे नाही आलोय आम्ही.
ठाण्यातील Bajaj Finance च्या कार्यालयात सध्या आपण आहोत आणि एका ठाणेकर मराठी तरुण व्यक्तीला, ग्राहकाला मोठ्या प्रमाणात मानसिक त्रास देण्यात आलेला आहे. ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि तरी देखील जे Bajaj Finance चे लोन रिकव्हरीवाले आहेत त्यांच्या माध्यमातून प्रचंड त्रास त्या व्यक्तीला, त्यांच्या कुटुंबियांना देण्यात येतोय आणि याच विषयी जाब विचारण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि प्रितेश मोरे यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो बजाज फायनान्सच्या कार्यालयामध्ये जे अधिकारी आहेत त्यांच्याशी त्यांना चर्चा करायची आहे, संवाद साधायचा आहे, परंतु तब्बल अर्धा तास होत आलेला आहे, अद्यापही कोणीही अधिकारी या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी अद्याप आलेला नाहीये आणि त्यांना फक्त थांबवलं जातंय, परंतु त्यांच्या प्रश्नांचं या ठिकाणी निराकरण केलं जात नाहीये. आणि याचमुळे आपण बघू शकतो हा रोष जो आहे तो आणखीन वाढत जाताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि सगळे या बजाज फायनान्सचे कर्मचारी अधिकारी या काचेच्या आतमध्ये जे डेस्क आपल्याला पाहायला मिळतात तिथे बसलेले आहेत, परंतु त्यांनी फक्त या ठिकाणी यावं आणि जे मनसैनिक या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्याशी चर्चा करावी एवढाच मुद्दा असतानाही आपण बघू शकतो हे प्रकरण आणखी ताणलं जातं का तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरात असणाऱ्या बजाज फायनान्सच्या या कार्यालयात सध्या आपण आहोत आणि या संपूर्ण घटनेवरती आपलं बारीक लक्ष लागून आहे आणि या घटनेच्या विरोधात आपण बघू शकतो मनसे आता आक्रमक झालेले आहे.
इकडं किती आतून बाहेर यायला किती वेळ लागतो?
ठीक आहे, आपण बसू इथे जोपर्यंत येत नाही तोपर्यंत.
आता आपण बघू शकतो
अजून काय?
हे पदाधिकारी या ठिकाणी आता बसलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे.
बजाज फायनान्सच्या रिकव्हरीवाल्यांचा इतका छळ, इतका छळ करतायत. एखादा डोळा गेलाय, डोळा गेला, आम्ही त्यांना फक्त विचारायला आलो, त्रास नका देऊ, त्याला थोडी सवलत द्या, आम्ही काय कर्जमाफीसाठी नाही आलोय, तरी देखील ते यायला मागत नाहीयेत. म्हणजे एखाद्याने माणुसकीचा अंत बघावा ना, असे बजाज फायनान्सचे रिकव्हरीवाले करतात. ठीक आहे, माणसाने लोन घेतलं, प्रोडक्ट घेतलं, सगळ्या गोष्टी घेतल्या, जी टीव्ही त्या माणसाने घेतली आहे ती बघायला तिचा डोळाच नाही राहिलाय. तुम्हाला तर मी लाईव्ह व्हिडिओ कॉल करून दाखवलं की समोरच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय. एखादा जबाबदार अधिकारी ते येऊ शकत नाही उत्तर द्यायला. जो रिकव्हरीवाला कॉल करतोय त्याने त्याचा फोन स्विच ऑफ केलाय. म्हणजे ह्यांना बॅकअप किती असेल की एवढे बिंदास्त करतात. एक अधिकारी नाही येऊ शकला. मागील अर्धा तासापासून आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतोय, एक अधिकारी समोरून बोलू नाही शकत. म्हणजे विचार करा हे कोणत्या लेवलला कशी रिकव्हरी करत असतील. ह्यांची रिकव्हरी करण्याची पद्धत ही मागील अनेक वर्षापासून आम्ही बघतोय. एखाद्या महिलेबरोबर खालच्या पातळीवरती बोलणं, तिने कर्ज, जे जिच्यावरती कर्ज आहे तिने फोन नाही उचलला की त्याच्या घरी फोन करणं, त्याच्या दूधवाल्याला फोन करणं, नंतर त्याच्या ऑफिसमधल्या कोणातरी कलिगला फोन करणं, बिल्डिंगमधल्या सेक्रेटरीला फोन करणं, ही रिकव्हरी सिस्टीम यांची चालते. आम्ही काय प्रत्येक लोकांसाठी येत नाही. ज्यांनी घेतलंय लोन ते भरतायत, जे पळून गेले त्यांना पकडणार नाही. जो ह्यांना बोलतो ना ज्या कुछ ज्या करणे काय वो कर, तिथे यांची हवा टाईट होते. पण एखादा व्यक्ती बोलतो ना मी भरतोय भरतोय, तर उगाच ना त्याचा गळा दाबतील, पण पैसे घेतील हे लोक. बघू आता किती वेळात बाहेर येतात, नाहीतर का आम्ही आहे इथे बसून.
नक्कीच आपण पाहिलं या ठिकाणी या संपूर्ण प्रकारानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झालेली आहे आणि बराच वेळ झालेला आहे. प्रितेश मोरे असतील, सोबतच मनसैनिक असतील या ठिकाणी थांबलेले आहेत, परंतु अद्यापही अधिकृतरित्या कोणीही त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आलेला नाहीये. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आपल्याला पाहायला मिळतात बजाज फायनान्सच्या कार्यालयात. आपण बघू शकतो आता ते ज्या दरवाजाच्या आतमध्ये सगळे अधिकारी बसलेले आहेत, बराच वेळ झालेला आहे. अधिकृतरित्या कोणीतरी यावं, त्यांच्याशी चर्चा करावी एवढं म्हणणं असताना अद्यापही कोणीही समोर येत नाहीये, संवाद साधत नाहीये. त्यामुळे आपण बघू शकतो हे प्रकरण आणखीनच चिघळताना आपल्याला पाहायला मिळते. अनेकदा आपण पाहिलं की जे फायनान्सवाले असतात त्यांच्या माध्यमातून त्रास दिला जातो.
नाही, आम्ही आत नाही जायचा, तुम्ही आत नाही जायचं, भरपूर झालं आता.
आपण बघू शकतो या ठिकाणी कोणतरी खाण्याचे डबे घेऊन आलेले आहेत, त्यांना या ठिकाणी थांबविण्यात आलेलं आहे.
कोणी आत नाही जायचं.
प्रितेश मोरे यांच्या माध्यमातून सांगण्यात येते की कोणालाही आतमध्ये जाऊन दिलं जाणार नाही. आपण बघू शकतो या ठिकाणी मनसे आक्रमक झालेले आहे. या संपूर्ण घटनेवरती ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही लक्ष ठेवून आहोत. संपूर्ण अपडेट आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचत राहणार आहोत. आणि आता बघू शकतो मनसेने या ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे.
हॅलो हॅलो हॅलो, प्रितेश बोलतोय सर. सर, मागील अर्धा तास आम्ही तुमची इथे वाट बघतोय. हां, तुमच्या ऑफिसमध्ये बजाजच्या कार्यालयात. धीरज बोलताय ना तुम्ही? चेतन, हां, चेतन पावसकर. तुमचा नंबर इथून घेतला. मागील अर्धा तास झाले सर आम्ही तुमची वाट बघतोय. एक व्यक्ती तुमचा हॅरेस्ट करतोय. कोणी असू द्या, तुमचा नंबर मिळाला सर, पण तुम्ही ॲप हां थोड्या वेळात म्हणजे सर थोडा वेळ आम्ही असंच थांबायचं. समोरच्या माणसाचा डोळा गेला तरी पण देखील तुमचे तिथून कॉल चालू आहेत. तुम्ही सर समोर या, नाहीतर ना मी आता सर आत येईन. 2 मिनिटात सर या, नाहीतर मी खरंच आत येईन.
नक्कीच आपण पाहिलं जर अधिकृतरित्या कोणी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आलं नाही तर मनसैनिक आतमध्ये जातील असा आक्रमक पवित्रा या ठिकाणी प्रितेश मोरे असतील, त्यांच्यासोबत आलेले सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी असतील यांनी घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. ठाण्यातील आशर IT park येथे असणाऱ्या बजाज फायनान्सच्या कार्यालयात सध्या आपण आहोत आणि एका व्यक्तीला त्रास होत असताना, ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असतानाही त्यांनी फक्त मागणी केली होती की थोडे दिवस मला द्यावेत, मी तुमचे पैसे देईल, परंतु असं सांगितल्यानंतरही त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असतानाही प्रचंड त्रास दिला जातोय, त्यांच्या कुटुंबियांनाही प्रचंड त्रास दिला जातोय. आणि आपण बघू शकतो समोर हे प्रिंटआउट देखील प्रितेश मोरे यांच्या माध्यमातून समोर ठेवण्यात आलेले आहेत.
मेल पण आहे, त्यांनी काल मेल केला होता, EMI pending regarding माझ्या मिस्टरला हॉस्पिटलला ॲडमिट करायला सांगितलं आहे. सध्या मी आता EMI नाही पेड करू शकत, मला थोडा टाइम द्यावा, मी EMI paid करते. तुम्ही माणसं घरी येत आहेत पेमेंट घ्यायला. मेल करून देखील ते त्रास देत आहेत.
नक्कीच आपण बघू शकतो हा प्रचंड नाहक त्रास जो आहे ते एका ठाणेकर व्यक्तीला सहन करावा लागतोय. आणि या घटनेच्या नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झालेली आहे. या कार्यालयात आल्याच्या नंतर त्यांनी जाब विचारला, परंतु आपण बघू शकतो या दरवाजाच्या पाठी सगळे अधिकारी बसलेले आहेत, कर्मचारी बसलेले आहेत, परंतु इथे येऊन जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत त्यांना कोणीही उत्तर देत नाहीये, संवाद साधत नाहीये. या संपूर्ण घटनेची प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. ठाणे शहरातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी ठाणे लाईव्हला आपण बघू शकतो महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी आक्रमक झालेली आहे आणि या संपूर्ण घटनेवरती आपलं लक्ष असणार आहे. आता आपण बघू शकतो हे प्रकरण आणखीन चिघळत आहे का तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bajaj Finance च्या कार्यालयात आपण बघू शकतो मनसैनिक आलेले आहेत, त्यांना फक्त संवाद साधायचा होता, परंतु इथून बराच वेळ अधिकारी कर्मचारी असतील, इथे काम करणारे लोक असतील, येत जात होते, परंतु कोणीही प्रितेश मोरे असतील, त्यांच्यासोबत आलेले हे मनसैनिक असतील, यांच्यासोबत संवाद साधलेला नाही. त्याच्यानंतर आपण बघू शकतो आता या दरवाजाच्या बाहेरच मनसैनिकांनी ठिय्या मांडलेला आहे. अद्यापही जर कोणी अधिकृतरित्या यांच्याशी या ठिकाणी संवाद साधण्यासाठी आलं नाही तर आम्ही आतमध्ये येऊ, असा आक्रमक पवित्रा मनसेचे प्रितेश मोरे यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना व्यक्त केलेला आहे. आणि आपण बघू शकतो आता हे प्रकरण आणखीन चिघळतं का तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. या संपूर्ण प्रकरणावरती ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपलं लक्ष आहे. या संपूर्ण प्रकरणाची प्रत्येक अपडेट आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. या संपूर्ण घटनेविषयी प्रत्येक अपडेट आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा.
बोलायला आम्ही असं नाही प्रॉब्लेम, पण आम्ही बोलण्यासाठी आलोय.
कट कट करून.